पापड येथे सरपंचपदी सौ उज्ज्वला युवराज इंगळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. पापड येथे एकोणीस मार्च रोजी दहा विरुद्ध एक सदस्य असा अविश्वास प्रस्ताव आणून सरपंचपदी रिक्त झाल्यानंतर गुरुवार सतरा एप्रिल रोजी निवडणूक घेण्यात आली. त्या निवडणुकीत सरपंचपदी सौ उज्ज्वला युवराज इंगळे यांची बिनविरोध निवड झाली. सरपंच पदासाठी दोन अर्ज प्राप्त झाले होते. त्यापैकी एक सौ उज्ज्वला युवराज इंगळे तर दुसरा अर्ज सौ अनिता अमोल वानखडे यांचा होता. परंतु अनिता अमोल वानखडे यांच्या अर्जावर अचूक नसल्याने सौ उज्ज्वला युवराज इंगळे यांची सरपंचपदी बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी या निवडणुकी अधिकारी म्हणून शिवनी रसुलापूर मंडळ अधिकारी दीप्ती पवार, तलाठी सचिन कोलोरे व ग्रामविकास अधिकारी रबडे हे उपस्थित होते. निवडणूक अधिकारी दीप्ती पवार यांनी सरपंच म्हणून सौ उज्ज्वला युवराज इंगळे यांच्या नावाची घोषणा केली. यावेळी ग्रामपंचायत सदस्य, गावकरी मंडळी व भाजपा कार्यकर्त्यांनी नवनियुक्त सरपंच यांचा सत्कार केला. यावेळी उपसरपंच सौ गौरीताई रोहनकर, ग्रामसदस्य वाल्मिक इंगळे, सचिन कोल्हे, विजय गजबले, देविदास खिराडे, देवकला चौधरी, दीपिका सोनवणे, वैशाली कथले, शेख जिन्नत मानू, भाजप नेते सुरेश गायधनी, सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष संजय भोयर, संतोष ब्राह्मणवाडे, अनिल बाबरेकर, महादेवराव माडोदे, मधुकर माडोदे, बनोपंत रोहनकर, नाना गडेकर, सतीश गाडगे, संदीप रोहनकर, किशोर बलखंडे, अशोक खतले, संजय गडेकर, श्रीकृष्ण इंगळे, रमेश गडेकर, दिनेश चोरे, संतोष काटसर, विकास बोदडे, प्रफुल कडू, श्रीकृष्ण कथले, रोशन इंगळे, पारस खिराडे यांच्यासह गावकरी मंडळी उपस्थित होती. नांदगाव खंडेश्वर येथून नंदकिशोर इंगळे.